आम्हाला विसरता कामा नाही. आणि त्यामुळे मराठवाडा एक वर्ष मागे चालतोय आणि त्यामुळे निश्चितच या मराठवाड्याचा अनुशेष भरून काढायचा तर मग कोणता कोणता अनुशेष भरून काढायचा? तर खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचाही अनुशेष खूप बाकी आहे. या देशामध्ये आदिलशाह येऊन गेले, मोगल येऊन गेले, निजाम येऊन गेले, खऱ्या अर्थानं बाबर येऊन गेले. आक्रमक जितके आले तितके या देशाला लुटून गेले. राहिले सायलं यांच्याच अदाकरीत वागणारे इंग्रज येऊन गेले आणि इंग्रजाच्या चाळीनं वागणारे 50 वर्ष सत्तेतले लोक येऊन गेले. परंतु 2014 पासून हिंदू पर्व चालू झालं. आपल्या खापर पंजोबांना राम मंदिराचं स्वप्न पाहिलं होतं, ते स्वप्न खऱ्या अर्थानं या देशाच्या पंतप्रधानांनी परिपूर्ण केलं आणि तो इतिहास चालू झाला. आज या इतिहासाला खऱ्या अर्थानं उजागर देण्यासाठी, आपल्यातला हनुमान जागी करण्यासाठी, हिंदुत्वासाठी हनुमान जागी करण्यासाठी माझा हा प्रवास आहे. त्या प्रवासामध्ये लाडसावंगी हे गाव, मी खऱ्या अर्थानं माझे यांनी बरेच मला फोन केले की एकदा आमच्याकडे महाआरती होऊ द्या. निश्चितपणे लाडसावंगी एक चांगलं बाजारपेठ आहे, मोठं गाव आहे आणि त्यामुळे या लाडसावंगीमध्ये जे सगळे ग्रामस्थ, मला तर खूप कौतुक वाटतं की आनंद वाटला की शनिवारी आणि मंगळवारी दोन्ही वेळेस इथं महाआरती होते, हनुमान चाळीसा होते. मी सगळ्या ठिकाणी जाऊन हनुमान चाळीसा कंपल्सरी म्हणायला लावतो सगळ्या गावात. मी दोन वेळेस प्रवास करतो, एक हिंदुत्वाचा आणि दुसरा नशेहीन गाव झालं पाहिजे, गावात नशा झाली नाही पाहिजे, ही भूमिका खऱ्या अर्थानं माझी आहे. आणि त्यामुळे या भूमिकेला अनुसरूनच मी हा प्रवास चालू केला. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमच्या ज्या काही इतिहास आहे तो मिटवल्या गेलेला आहे. आमचा इतिहास खऱ्या अर्थानं लोकांच्या डोक्यातून काढून टाकलेला आहे. आमच्या पुढं इतिहासामध्ये पण निजाम दिलेला आहे, परंतु खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर 25 वर्ष मराठे लढले. त्या मराठ्यांचा इतिहास कुठे आहे तो सापडला गेला पाहिजे. त्या मावळ्यांचा इतिहास कुठे आहे, आपल्याकडे आहे का? त्या मावळ्यांचा इतिहास या मातीत आहे आणि तो उजागर करणं गरजेचं आहे. आमच्या पिढीला उद्या देणार काय? छत्रपती संभाजी महाराजांचे हालहाल केल्यानंतर या औरंगजेबाला सळो की पळो करणारे कोणते मावळे होते, कोणते मराठे होते, त्यांचा इतिहास माझ्या युवकाला कळाला पाहिजे. म्हणून बऱ्याच गोष्टीचा इतिहास घेऊन मी हा प्रवास करत आहे. संताजी घोरपडे, धनाजी जाधव, तारा राणी ही आमच्या इतिहासातली मावळे आहे. यांनी सळो की पळो केलं ना औरंगजेबाला खऱ्या अर्थानं गाडावं लागलं स्वतः. खुलताबाद, काही जण खुलताबाद म्हणणाऱ्या, आम्ही रत्नपूर म्हणतो, त्या रत्नपूरमध्ये. आणि म्हणून हा इतिहास उजागर करण्यासाठी निश्चितपणे हा प्रवास चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये या खुलताबादमध्ये अलमगीर शहेनशाह औरंगजेबाची जी अशी भली मोठी पाटी आम्हाला दिसते, आमच्या नतमस्तकावर अलमगीर शहेनशाह औरंगजेबाचा इतिहास आमच्या पाठ्यपुस्तकात आहे. पण माझ्या खऱ्या अर्थानं संताजी घोरपडे, धनाजी जाधवांचा, तारा राणीचा इतिहास नाहीये माझ्या युवकांपुढे. आणि त्यामुळे निश्चितपणे एक विशाल भव्य स्मारक रत्नपूर, जिथं खुलताबाद म्हणतात, आता खुलताबाद आम्ही म्हणणार नाही, आम्ही रत्नपूर म्हणू, कारण हिंदू पर्व चालू झालेलं आहे. आमची इतिहासाची उजळण, पौराणिक नाव त्याचं रत्नपूर आहे. खुलताबाद पौराणिक नाव नव्हतं. आक्रमकांनी आमचे मंदिरं उद्ध्वस्त केले, आमच्या मायबहिणीच्या इज्जतीवर हात टाकले, खऱ्या अर्थाने आमचे इतिहास पुसवले गेले. ते इतिहास उजळण्याची हा प्रवास आहे माझा. बऱ्याच जणांना वाटतं मी पक्ष म्हणून प्रवास करतो, नाही, मी हिंदू म्हणून प्रवास करतो. खऱ्या अर्थानं हा प्रवास हिंदुत्व. आणि त्यामुळे आपल्या गावात मला खऱ्या अर्थानं महाआरती करायचं भाग्य सरपंच तुमच्या सर्व ग्रामस्थामुळे मिळालं, मी माझं भाग्य समजतो. निश्चितपणे येणाऱ्या काळात विशाल भव्य स्मारक रत्नपूर येथे आपण छत्रपती संभाजी महाराजांचं बनवतो, त्यात एक एक मावळ्याचा इतिहास लिहिला जाणार आहे आणि त्याच्यासाठी हा प्रवास आहे. निश्चितपणे आपण हिंदुत्वाची ताकद आहे, आपण माझ्या या ध्येय धोरणाची ताकद आहे आणि त्यामुळे माझ्याबरोबर सतत राहा एवढी भावना व्यक्त करतो. मला आपण लाडसावंगीमध्ये हिंदुत्वाच्या प्रवासासाठी पाऊल ठेवले दिलं, परत एकदा धन्यवाद.